दिवसा अगोदर आपल्या जालना जिल्ह्यामध्ये मंठा तालुक्यामध्ये शिरपूर येथे जी दुःखद घटना झाली, त्या दुःखद घटनेचं फक्त त्यांच्या कुटुंबियांनाच नाही तर संपूर्ण गावसुद्धा हळहळलं. गावासोबत संपूर्ण मंठा तालुका, परतूर तालुक्यातला जेवढा आदिवासी समाज होता त्या समाजाला सुद्धा ही घटना पचेनाशी झाली. तर आपले जे स्वर्गवासी झालेले आणि मी त्यांच्याकडे एक दोन वेळेस भेटीला सुद्धा आलो होतो, आपले स्वर्गवासी धोंडीबा कान्होजी कोकाटे व आमच्या आई वत्सलाबाई या दोघांवर जो नेमकं काय झालं हे त्या भगवान बिरसा मुंडाला माहिती आहे. आणि जेव्हापासून ही घटना कानावर आली तेव्हापासून त्यांची जी आत्मा आहे ती आपल्या सर्वांना झोपू देत नाही. केव्हापर्यंत? जोपर्यंत त्या गोष्टीचा, त्या घटनेचा छडा लागत नाही तोपर्यंत. आपल्याला सर्वांना त्यांचे जे घरातले जे सदस्य आहेत या सदस्यावर जो दुःखाचा जो डोंगर कोसळलेला आहे, आपण त्यांचं दुःख तरी वाटून घेऊ शकत नाही, पण त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील होऊन वेळोवेळी त्यांना ज्या ज्या वेळेस त्यांच्या काही अडचणी असतील या असतील आपण त्यांचे सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांच्या दुःखामध्ये सरपंच साहेब, संपूर्ण गावातला समाज आणि संघटनेचे जे पदाधिकारी आहेत आज सर्व एका मताने जे इथं आलेले आहेत, इथं आल्यानंतर सर्व गोष्टी गांभीर्य लक्षात आल्यानंतर पुढं पुढं काय करायचं, पुढची दिशा काय असेल, आपले संपूर्ण जे राष्ट्रीय लेवलचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासुद्धा कानावर ही घटना ज्यावेळेस त्यांच्यासुद्धा कानावर गेल्यानंतर त्यांनासुद्धा हळहळ वाटली आणि त्यांनीसुद्धा फोनद्वारे मिस कॉल मारला तरी त्यांनी तिकडून फोन करून केला की ज्या ज्या वेळेस तुम्हाला काही अडचण भासली त्यावेळेस आम्हाला फक्त कॉल करा, आम्ही ती रात्र असो की दिवस असो, रस्ता बरोबर असो की नसो, पाऊस पडो, थंडी वाजो या ऊन पडो, आम्ही ते काही पाहणार नाही, पण त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र तत्पर आहोत. त्यामुळे आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद शिरपूर येथे तसेच ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच आणि काही सदस्य आणि आमचे सर्व आदिवासी बांधव आणि गावकरी मंडळी या सर्वांना मी अशी विनंती करतो की हे जे आपले जे मयत झालेले आहेत यांच्यासाठी आपल्याला दोन मिनटं त्यांच्यावर श्रद्धांजली म्हणून सर्वांनी दोन मिनटं उभं राहावे आणि त्यांना श्रद्धांजली द्यायची आणि त्यांच्या आत्म्यात शांती मिळो अशी मी विनंती करतो. सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं. एक साथ.